नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मी लेखिका संगीता कोळपे मराठी कथासार या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे मी आज तुमच्यासाठी खूप छान आणि सुंदर अशी कथा घेऊन आलेली आहे. ती कुटुंबा रिलेटेड आहे. बघा, कुटुंब हे प्रत्येकाकडे असतं, खूप छान असतं, खूप मस्त असतं आणि कुटुंब हीच खरी आपली दौलत, हीच खरी आपली संपत्ती. पण आजकालच्या ज्या जमान्यामध्ये आहे ही कुटुंबाची दौलत संपत्ती कोणालाही नको, इतर संपत्ती आपल्याला हवी असते. आपण इतर संपत्ती कमवण्याच्या मागे कुठेतरी आपल्या कुटुंबाची संपत्ती कमवत असतो आणि ते आपल्याला नकळत कळतही नाही. जेव्हा काही लोकांना वेळ निघून गेल्यावर कळते, तर काहींना जेव्हा वेळेतच कळते. पण मला असं वाटतं की कुटुंब हे एक आपलं, जसं घरामध्ये प्रत्येक व्यक्तीने एक दुसऱ्यांची काळजी घेतली जाते, कुटुंबामध्ये एक दुसऱ्यांची काळजी घेतली जाते. ज्यावेळेस आपण सेपरेट असतो त्यावेळेस आपली कोणीही काळजी घेतं का? नाही. मग त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे? आपलं जे कुटुंब आहे ना, कुटुंब टिकून ठेवलं पाहिजे. ज्या ज्यांच्या घरी कुटुंब एकत्र आहे तोच खरा श्रीमंत, पण तो कळणाऱ्यालाच कळतं, सगळ्यांना नाही. म्हणून आपण काय केलं पाहिजे, आपल्या कुटुंबाला सांभाळलं पाहिजे, आपल्या कुटुंबाला जपलं पाहिजे आणि जे काही प्रत्येक गोष्टीकडे आपण लक्ष देऊन आपल्या कुटुंबाची काळजी घेतली पाहिजे. पण आजकाल असं होतं का? नाही. मी, माझा नवरा आणि माझी मुलं. पण तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण आपली मुलं म्हणतो, उद्या भविष्यात आपली मुलंच आपले आईबाबा होणार आहे, ते सुद्धा त्यांचे आईबाबा होणार आहे. त्यांच्या मुलांचे आईबाबा झाल्याच्या नंतर त्यावेळेस जर त्यांनी आपल्याशी जर असे गैरव्यवहार केले तर आपल्याला कसं वाटेल? वाईट वाटेल ना. मग मित्रांनो, जर आज आपण सज्ञान आहोत, सुशिक्षित आहोत आणि शिकलेलो आहोत, जर आपणच जर असं वागत असेल तर मग पुढे आपल्या ज्या पुढच्या पिढीचं काय? आजकाल असं म्हणतात, इथेच करा इथेच भरा, त्याची परिस्थिती झाली. तर आपल्याला इथेच करायचंय, इथेच भरायचंय. त्याच्यासाठी काय केलं पाहिजे? स्वतःला बदललं पाहिजे, सुरुवात स्वतःपासून केली पाहिजे. तर मित्रांनो, सांगायचा उद्देश असाच आहे की एक मीना आणि रामा या दोघांचं कुटुंब, त्यांच्या त्यांचं नवीन लग्न झालं, ते शिकले, कॉलेजमध्ये एकत्र होते, खूप छान असा त्यांचा संसार चालला होता, आई वडिलांसोबत राहत होते. पण ज्यावेळेस मीनाचं लग्न झालं त्यावेळेस तिला जास्त दिवस राहायचं नव्हतं, कारण ती कुठल्या ना कुठल्या गोष्टीवरून रामाचं कान भरवत होती.
आणि त्याच्यावरून त्याला काय वाटायचं, खरंच माझी आई अशी करते. पण ज्याच आईने एवढ्या दिवस सांभाळलं, एवढं जे काय वीस पंचवीस बावीस वर्षाचं वयीपर्यंत सांभाळलं, तर ती सून आल्यावरतीच असं का करेल? का बरं तिलाही तिचं कुटुंब नको आहे का? तिलाही तिचं कुटुंब वाढवायचं नाहीये का? तर ह्याच सगळ्या गोष्टी असतात मित्रांनो. तर ह्याच्याकडेच आपण लक्ष देत नाही. आपण नको तिथं जास्त जे निगेटिव्ह विचार आहेत ना ते ते जास्त डोक्यात असतो, नकारात्मक, आणि जे पॉझिटिव्ह आहे ना ते नाही. कारण पॉझिटिव्हमुळे फायदा होत नाही ना. कुटुंब एकत्र ठेवून करायचे काय? आज तरी गावाकडे पद्धत आहे एकत्र कुटुंबाची, पण आपण शहराकडे बघितलं ना तर तिथे काहीच एकत्र कुटुंबाची पद्धत नाहीये. तिथे फक्त मी आणि माझा नवरा आणि माझी मुलं. तर मित्र आणि मैत्रिणींना असं नाही झालं पाहिजे. आपण जर नाही समजून घेतलं ना आपल्या कुटुंबाला, आपल्या माणसांना, आपल्या जीवनामध्ये काहीच अर्थ नाही. जे आपण वेगळे राहूनही जेवढं कमवतो त्या गोष्टी तिथे सगळ्या आपल्याला मिळतात जीवनामध्ये, त्या गोष्टी एकत्र कुटुंबातही मिळतात. उलट एकत्र कुटुंबात जास्त सुख मिळतं, एकत्र राहण्याचं सुख. आपलं मेन म्हणजे काम असतं हो. ज्यावेळेस दोन महिला, तीन महिला, चार महिला जे एकीनेच काम करायचं असतं ते चार जणींनी जर सोबत केलं तर काय होईल सांगा बरं? किती काम वाचेल का नाही? मजा येईल ना? तर मैत्रिणींना आणि मित्रांनो, तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे, जर तुम्ही तुमच्या कुटुंबाला, विशेषतः मैत्रिणींना मी सांगेल, तुम्ही जर तुमच्या कुटुंबाला सांभाळत असाल तर त्याच्यासारखं सुख काय मला सांगा, त्याच्यासारखं सुख काय? तर आपण आपलं कुटुंब सांभाळलं पाहिजे, आपण स्वतःला सांभाळलं पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहे आपल्या जीवनामध्ये बदल करण्याच्या. आपण जोपर्यंत स्वतःला बदल करत नाही, स्वतःला घडवत नाही, तोपर्यंत आपल्या जीवनात काहीच बदल होणार नाही. आपण स्वतःला मेंटेन केलं पाहिजे, स्वतःला शिकवलं पाहिजे, स्वतःला कुठेतरी डेव्हलप केलं पाहिजे की नाही मला एकत्र राहून जिथे एक एका हाताने कमवायचे तिथे मी दोन हाताने कमवणार, जिथे मला दोन हाताने कमवायचे तिथे मी चार हाताने कमवणार, पण नाही मी वेगळं राहणार नाही. आपलं कुटुंब हे आपणच जपून ठेवलं पाहिजे. हे सगळं आपल्या हातात आहे, देवाच्या हातात नाहीये. ज्यावेळेस आपण लग्न करतो त्यावेळेस आपली जी मोठी घरातली मंडळी असतात त्यांना असंच वाटतं की माझ्या घरातील प्रत्येक व्यक्तीला सुख प्राप्त व्हावं. काय व्हावं? सुख प्राप्त. आपण ते सुख प्राप्त करून देतो का? नाही ना. कोणी ना कोणी उन्हा धुणं काढतच असतं, कोणीही असो घरातले. मी असं म्हणत नाही की तुम्ही आणि ते, तुम्ही चुकला ते बरोबर, एका हाताने टाळी वाजत नाही. त्याच्यासाठी आपल्याला बदल घडवलाच पाहिजे आणि बदल हा आपल्यापासूनच होत असतो, पण आपल्याला तो करायचा नसतो.
मीपणा, मलाच सगळं करायचं असतं. पण ज्यावेळेस आपण, मी सपोज सांगते की एक फोर व्हीलर घेतली, तुम्ही पाच लाखाची घेतली, सेपरेट राहताय, पाच लाखाची गाडी घेतली, आणि जर ते एकत्रच कुटुंब असेल तर त्या घरामध्ये दहा पंधरा वीस लाखाची गाडी असेल. कारण का कारण का छोटं कुटुंब आहे, छोटी गाडी, छोटा पैसा. मोठं कुटुंब आहे, मोठी गाडी, मोठा पैसा. कारण मोठ्या कुटुंबाला मोठीच गाडी लागणार फिरायला, छोट्या कुटुंबाला छोटीच लागणार. मग मला सांगा, श्रीमंत कोण? मोठं कुटुंब की छोटं? मोठं कुटुंब मित्रांनो. म्हणून सांगते मी तुम्हाला की आपण आपलं कुटुंब जपलं पाहिजे. आपण जर आपलं कुटुंब जपलं ना तर आपल्याला जपायला, स्वतःला जपायला, बदलायला काहीच वेळ लागत नाही. म्हणून आपण स्वतःला सावरलं पाहिजे, स्वतःला बदली केलं पाहिजे, स्वतःत काहीतरी चेंजेस आणले पाहिजे. जेव्हा आपण स्वतःला बदलू, स्वतःला सावरू, तेव्हाच आपण कुठेतरी समाजामध्येही आपला घट्टपणा जो आहे तो आपण मिळून मिसळून राहू. नाही तर मित्रांनो काही नाहीये, कोणी घेऊन जात नाही हो सोबत जाताना. ज्यावेळेस आपली सून आणि लोक ज्यावेळेस एकत्र असताना ज्यावेळेस बाहेर जातात त्यावेळेस आपल्या कमावण्याची काही चीज राहत नाही. हे प्रत्येकाच्या बाबतीत घडतच असतं. जसं घडू नये म्हणून आपण स्वतःला डेव्हलप केलं पाहिजे, स्वतःला बदलले पाहिजे, स्वतःचे विचार बदलले पाहिजे. जर आपण आपले विचार बदलले तर आपल्याला स्वतःला बदलायला काहीच वेळ लागणार नाही. त्याच्यासाठी आपण स्वतःला बदला, स्वतःला डेव्हलप करा आणि मग बघा आपला आपण कसं स्वतःला घडवतोय ते. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आपणच स्वतःला बदललं नाही तर आपण दुसऱ्यांना कसं बदलायला जाणार? आपण फुकटचे सल्ले खूप द्यायला सुरुवात करतो, पण फुकटचे सल्ले देण्यापेक्षा आपण स्वतःपासून सुरुवात करायला पाहिजे. मग बघा, मग तो कुठंतरी सल्ला कामाला येतो. पण स्वतःमध्येच नाही तेवढी करण्याची प्रवृत्ती आणि आपण दुसऱ्यांना सांगतो तुम्ही असं करा, का सांगता बरं? <laughs> तर मित्रांनो ह्या सगळ्या गोष्टी असतात. आपण स्वतःला बदललं तर आपण दुसऱ्यांना बदलू शकतो आणि जे कुटुंब मोठं ते सुखी कुटुंब असतं. म्हणून मित्र आणि मैत्रिणींना मला तुम्हाला सांगायला एवढीच विनंती वाटते की ज्या आपलं फोडण्यापेक्षा आपण जोडायला शिकूया. जर आपण चुकत असाल तर ते बरोबर करायला शिकूया. असं नाहीये की आपण बरोबर तो चूक, एकाच हाताने कधीच टाळी वाजत नाही. चुका ह्या दोन्हीकडे होत असतात. नवरा बायको असो, सासू सासरे असो, पूर्ण फॅमिली असो, कुणी असो, तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर याच्यामध्ये चेंजेस झालेच पाहिजे मित्रांनो. तर चला, तर आज जर तुमचा वेळ जास्त नाही घेते मी, मला एवढंच सांगायचं होतं की आपण आपल्या कुटुंबाला सुधारायला शिका आणि आपलं कुटुंब जोडून ठेवा, असंच मला तुम्हाला सांगायचं आहे. जर तुम्हाला माझी छोटीशी जर कथा आवडली तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, पुढील कथेमध्ये आणि पुढील.